नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींची एवढी सेवा करूनही कधीकधी समस्या संपत नाहीत, त्रास आणखीन होऊ लागतो. मग मनामध्ये विचार येतो की स्वामी महाराज अशक्य ही शक्य करू शकतात का? आणि इथेच आपण स्वामींना दोष देऊन अविश्वास दाखवण्याची चूक करतो. जर तुमचा स्वामींवर घट्ट विश्वास आहे, स्वामीच तुमचे सर्व काही आहेत, तर असा विचार कधीही करू नका. तासनतास स्वामी स्वामी करून महाराजांवर जर शंका येत असेल तर अशा भक्तीचा काहीही उपयोग नाही. म्हणूनच आज स्वामींच्याच चरित्रातील काही गोष्टींवरून आपण समजून घेऊ की स्वामी अशक्यही शक्य कसे करतात. तर पहिली गोष्ट आहे की स्वामींनी एकाच वेळी 5 रूपे धारण केलीत. अक्कलकोटला आषाढी एकादशीच्या उत्सवाला स्वामींनी आपल्याकडे यावे अशी चोळाप्पा महाराजांची आणि आणखीन 3 भक्तांची इच्छा होती. बाळाप्पा महाराजांना स्वामी हे आपल्या गावच्या उत्सवाला हजर राहावे असे वाटत होते. स्वामी सर्वांचीच परीक्षा घेऊन उत्तीर्ण होणाऱ्याकडे जातील असे ठरते, पण सर्वच अनुत्तीर्ण होतात. पण सर्वांनाच स्वामी इतरांच्या न कळत मी तुझ्याकडे येणार असे सांगतात. एकादशी उत्सवानंतर परत सर्वांमध्ये वाद होतो. त्यात सर्वच म्हणतात की स्वामी माझ्याकडे आले होते. असा वाद सुरू असताना स्वामीच सर्वांना म्हणतात की आम्ही चैतन्य स्वरूप आहोत. 5 जागी एका वेळी प्रकट होणे कोणती मोठी गोष्ट नाही. आम्ही तुमच्या सर्वांमध्ये आहोत, फक्त गरज आहे आम्हाला शोधून काढण्याची. अशा पद्धतीने महाराज एकाच वेळेला 5 भक्तांच्या घरी राहून त्यांना दर्शन देतात. दुसऱ्या गोष्टीमध्ये आपण जाणून घेऊ की स्वामींनी बसापा तेलीच्या भक्तीवर खुश होऊन त्याचे दारिद्र्य कसे नष्ट केले. मंगळवेढे गावामध्ये स्वामींचे काही काळ वास्तव्य होते. त्या गावामध्ये बसापा तेली नावाचा एक गरीब गृहस्थ राहत होता. एकदा बसापा तेली जंगलात फिरत असताना स्वामी महाराज काट्यांवर विश्रांती करत असलेले त्याने पाहिले. हे बघून तो चकित झाला. त्याला हे कळले की हे कोणीतरी दिव्य पुरुष आहेत. त्याने महाराजांचे चरण स्पर्श केले, नमस्कार केला. त्याला महाराजांच्या कृपेने ज्ञानाची प्राप्ती झाली. तेव्हापासून दिवस रात्र तो महाराजांची सेवा करू लागला. एके दिवशी तो महाराजांबरोबर घनदाट जंगलामध्ये पोहोचला. तेव्हा स्वामींनी तिथे अचानक खूप सारे साप प्रकट केले. सर्वत्र प्रकाश पसरला. चारी बाजूला साप बघून बसापा तेली घाबरून गेला. पण स्वामींनी त्याला आजपासून तुझे नशीब बदलेल, घाबरू नकोस, जितके पाहिजे तितके साप घे असे म्हणाले. तेव्हा बसापा तेलीने एक साप आपले अंगवस्त्र टाकून गुंडाळून घेतला. नंतर ते दोघे एका देवळामध्ये येऊन बसले. तिथे बसापाने आपले अंगवस्त्र उघडून पाहिले तर त्यामध्ये साप नव्हता, तर त्याचे सोने झाले होते. अशा पद्धतीने स्वामींनी त्यांच्या भक्ताचे दारिद्र्य चमत्कारिकरित्या दूर केले. पुढची गोष्ट आहे तात्या भोसलेंची, ज्यांचा मरणयोग स्वामींच्या कृपेने टळला. तात्या भोसले हे अक्कलकोटचे सरदार होते. त्यांनी स्वामींची भक्ती करण्यास सुरुवात केली. तेव्हा अचानक त्यांना त्यांचा मृत्यू आला आहे हे दिसले. तेव्हा ते तात्काळ स्वामींना शरण गेले आणि माझा प्राण वाचवावा अशी विनंती केली. तेव्हा स्वामींनीही त्या क्षणी त्यांच्या मृत्यूचा योग टाळला आणि एका वृद्ध बैलाचे प्राण यमदूताला घेऊन जाण्यास सांगून त्या बैलालाही मुक्ती दिली. अशा प्रकारे स्वामींनी त्यांच्या भक्ताचे प्राण वाचवले आणि त्याचा मृत्यूयोग टळला.
पुढच्या गोष्टीमध्ये स्वामींनी एका अंध मुलाला कशी दृष्टी दिली ते बघूया. स्वामींची परीक्षा घेण्यासाठी आलेल्या वैष्णवांसमोर एका आंधळ्या मुलाला स्वामींनी तेज दिले आणि तो त्या वैष्णवांच्या मनात असलेली वेदवाक्ये, भगवद्गीतेतील श्लोक म्हणू लागला. हे बघून ते वैष्णव घाबरले. त्यांनी स्वामींची माफी मागितली. त्यांना त्यांची चूक कळाली आणि स्वामी कृपेने त्या मुलालाही दृष्टी मिळाली आणि तो पुढे मोठा विद्वान झाला. या पद्धतीनेच स्वामींनी अनेक स्वामी भक्तांचे दुर्धर आजार अगदी साध्या साध्या चमत्कारिक उपायांनी दूर केलेले आहेत. त्यामध्ये शंकररावांचे ब्रह्मसंबंध असो, गोसाव्याचा जलोदर असो किंवा श्रीधर ब्राह्मणाची पोटदुखी असो, बाळाप्पा महाराजांचा संभाव्य विषाचा धोका असो, सर्वांचे स्वामींनी रक्षण केले आणि त्यांना उत्तम आरोग्य प्रदान केले. जलोदराने त्रस्त असलेला गोसाव्याचा रोग बरा करून त्याला द्वारकानाथ श्रीकृष्णाच्या रूपामध्ये स्वामींनी दर्शन दिले. बाळप्पा महाराजांच्या नाभिस्थानातील विषाची पुडी तर श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या 1.25 लाख जपांनीच बाहेर पडून त्यांचे प्राण वाचले होते. याशिवाय स्वामींनी अनेक भक्तांचे दारिद्र्य दूर केलेले आहे, त्यांची कर्जमुक्ती केलेली आहे. यासारखीच आणखीन एक मोठी आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे स्वामींनी त्यांच्या देहत्यागानंतरसुद्धा त्यांच्या एका भक्ताला दर्शन दिलेले होते. तर गोष्ट अशी आहे की देहत्याग केल्यानंतरसुद्धा अक्कलकोटजवळच्या निलेगावच्या भाऊसाहेब जहागीरदारांना शनिवारी घरी येऊ या वचनाची पूर्तता करण्यासाठी देहत्याग केल्यानंतरसुद्धा महाराज त्यांच्या वाड्यामध्ये प्रकटले, पूजा स्वीकारली आणि एकाएकी अदृश्य झाले. या अतर्क्य स्वामी लीलेने भाऊसाहेबांना आश्चर्य वाटले आणि स्वामी प्रेमाने त्यांना भरून आले. अशा एक ना अनेक अशक्य वाटणाऱ्या लीला स्वामींनी शक्य केलेल्या आहेत. थोडक्यात काय, या सर्व गोष्टींवरून आपल्याला असे लक्षात येते की ज्या भक्ताची श्रद्धा दृढ आहे, विश्वास अतूट आहे, त्या शिष्याची मनोकामना स्वामी पूर्ण करतातच. कित्येक स्वामी भक्तांचा स्वामींनी उद्धार केला आहे आणि आजही करत आहेत. भक्तांचे आजारपण, दारिद्र्य, संकटे स्वामी आजही दूर करतात. यासाठी स्वामींची निस्सीम निष्काम भक्ती करावी. न मागता न डगमगता फक्त स्वामी सेवा करत राहावी. स्वामी हे साथ देतातच. आपल्या ध्यानीमनीही ज्या गोष्टी नसतात त्या स्वामी आपल्याला सहजपणे उपलब्ध करून देतात. स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवून सेवा केली तर आपल्या अडचणीही सहज सुटतात. स्वामी हे सृष्टीचे कर्ता, करविता, दाता आणि देवविता आहेत. त्यांना अशक्य असे काहीच नाही. स्वामी हे खऱ्या अर्थाने ब्रह्मांड नायक आहेत, विश्वनायक आहेत. त्यामुळे तारक मंत्रातील अशक्य ही शक्य करतील स्वामी ही ओवी प्रत्येक स्वामी भक्ताने नेहमी लक्षात ठेवावी आणि स्वामींवर दृढ विश्वास ठेवावा. तर कसा वाटला असा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.